नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तिळाचे लाडू बनवणार आहे. त्यासाठी मी गावरान तीळ घेतलेले आहे. एक वाटी गावरान तीळ घेतलेले आहे, ते छानपैकी भाजून घेतलेले आहे. आणि अर्धी वाटी शेंगदाणे, शेंगदाणे पण भाजून त्याची साल काढून घेतलेली आहे. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण शेंगदाणे बारीक करून घेऊया. अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, ते मी मिक्सर करून घेते. मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे, आता काढून घेतलेलं आहे. आता आपण तीळ बारीक करून घेऊया. एक वाटी तीळ घेतलेली आहे. एक चमच मी बडीशोप घेतलेली आहे, ती भाजून घेतलेली आहे. आता आपण तीळ घातलेल्याच भांड्यामध्ये घालूया हे, आणि हे दोन्ही आता आपण मिक्सर करून घेऊया. मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आता मी शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहे ते घालूया. तीळ आणि बडीशोप दोन्ही मिक्स करून बारीक करून घेतलेले ते पण घालूया. अर्धी वाटी गूळ आहे ते घालूया. दोन चमच तूप घालूया. आता आपण हे सर्व मिक्सर करून घेऊया. आता आपण एका भांड्यात काढून घेऊया. पाव चमच वेलची पूड घालूया. यामध्ये मी बडीशोप घातलेली आहे, त्यामुळे चवीला खूप छान लागतात. आता आपण हे सर्व एकत्र करूया आणि मस्तपैकी याचे आपण लाडू बनवूया. मऊ आणि असे मस्त लाडू बनले जातात. हे बघा, अशा पद्धतीने आपले लाडू तयार आहेत. अशा पद्धतीने आपण सर्व लाडू बनवून घेऊया.
तीळ ही पौष्टिक असते, त्यामुळे हिवाळ्यामध्ये तीळ खावी. झटपट असे आपले दहा मिनिटातच लाडू तयार होतात, जास्त वेळ लागत नाही. अशा पद्धतीने आपण सर्व लाडू बनवून घेऊया. झटपट असे आपले तिळाचे लाडू तयार आहेत. दहा मिनिटातच लाडू तयार होतात. चवीला खूप छान लागतात, मऊ असे लाडू आहेत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.